हॅलो नमस्कार. तर आज आपण करणार आहोत आपल्या गच्चीवर लावलेल्या बटाट्यांचे हार्वेस्टिंग. तर या ग्रोबॅगमध्ये मी फक्त तीन बटाटे लावली होती. तर तीन बटाट्यांची आपल्याला किती बटाटे मिळतात ते पाहूया. तर बघा, अशा पद्धतीने दिसतात बटाट्याची झाडे. जोपर्यंत बटाट्याची पूर्ण पाने सुकत नाही झाडांची तोपर्यंत बटाटे हार्वेस्टिंग करण्यासाठी तयार नसतात. जेव्हा त्यांची पूर्णपणे पाने सुकून जातात तेव्हा आपल्याला बटाटे काढून घ्यायचे असतात. तर बघा, अशा पद्धतीने या झाडांना बटाटे लागतात. तर अजूनसुद्धा छोटे छोटे बटाटे लागलेले आहेत. तर इथे सुद्धा बघा दोन दोन अशी बटाटे लागलेले आहेत. तर मी सुद्धा पहिल्यांदा बटाटे झाडाला कसे लागतात ते पाहिले. माझा सुद्धा बटाटे लावण्याचा हा पहिलाच वेळ होती. तर याच्या आधी मी कधीच बटाटे लावले नव्हते आणि आम्ही ज्या कोणत्या भागात राहते तिथे सुद्धा बटाट्यांची लागवड केली जात नाही, म्हणून मी बटाट्यांची झाडे कशी दिसतात ते सुद्धा पाहिले नव्हते. तर किचनमध्ये दोन तीन बटाटे मोड येऊन खराब झालेले होते, ते आपण खाण्यासाठी सुद्धा यूज करत नाही. तर मला वाटले ते फेकण्याऐवजी आपण ही ग्रोबॅग खाली दिसली तर याच्यात लावून बघूया. तर बटाटे तोडण्यासाठी कधी तयार होतात? तर ज्या वेळेस आपण पाणी दिल्यावर सुद्धा बटाट्याची झाडे अशा पद्धतीने सुकू लागतात तेव्हा समजावे की आपले बटाटे आता तयार झालेले आहेत. तेव्हा आपण बटाटे काढून घ्यावे. तर आपली बटाट्याची झाडे सर्व सुकून गेलेले आहेत. तर याचाच अर्थ म्हणजे आपले बटाटे पूर्णपणे तयार झालेले आहेत. तर इथे एक आंबाडीचं झाड देखील आहे, तर ते सुद्धा मी काढून घेते. तर याची फुले एकदम छान दिसायला असतात. तर मग मी एक बी याच्यात टाकून घेतली होती. तर बघा, त्याच्यासोबत सुद्धा एक बटाटा वरती आला. तर आपण बघूया आपल्याला कोणत्या साईजचे बटाटे या ग्रोबॅगमधून भेटतात. तर बघा, छोटे आणि मोठे दोघंही बटाटे साईजचे बटाटे इथे लागलेले आहेत. तर मला बटाटे लावण्याचा काही अनुभव नव्हता, पण मी कांदा, मुळा, गाजर असे जे काही कंदवर्गीय भाज्या असतात त्या लावत असते. तर त्यांना ज्या पद्धतीने माती तयार करते त्याच पद्धतीने या ग्रोबॅगमध्ये मी माती तयार केली होती. जर आपल्याला कुठलीही कंदवर्गीय भाजी लावायची असेल तर त्याची माती आपल्याला एकदम वेल ड्रेन तयार करायची असते, म्हणजेच की ती माती चिकट नसावी, तिच्यातनं पाणीचा निचरा योग्य पद्धतीने व्हावा अशा पद्धतीची माती आपल्याला तयार करायची असते. तर मी घरातल्या ओल्या कचऱ्यापासून किचन कंपोस्ट तयार करते आणि तेच कंपोस्ट मी माझ्या गच्चीवरील बागेत वापरत असते. तर मी घरातल्या ओल्या कचऱ्यापासून किचन कंपोस्ट तयार करत असते आणि तेच कंपोस्टचा वापर गच्चीवरच्या मातीमध्ये करत असते. त्याचमुळे मला असे बाहेरून काही वेगळे खते विकत घ्यावी लागत नाहीत. तर त्याच खतांचा वापर करून मी ज्या काही भाज्या असतात त्या घेत असते. तर ह्या बटाट्यांना देखील मी शेणखत किंवा गांडूळ खत घातले नाही. जे काही मातीमध्ये खत अवेलेबल होतं त्याच्यावरच हे बटाटे आले आहेत. भाज्या असू द्या की फुलझाडे, जर आपण त्यांची माती योग्य प्रकारे तयार केली तर आपल्याला त्याचे रिझल्टही खूप छान पद्धतीने येतात. म्हणजेच त्याचे ज्या काही भाज्या लागण्याची ग्रोथ असते ती फास्ट होते आणि आपल्याला जास्त फायदा मिळतो. आणि फुलझाडांचंही तसंच असतं. जेव्हा आपण माती चांगल्या प्रकारे तयार करतो तेव्हा आपल्याला फुले देखील जास्त मिळतात. तर मी ज्या भागात राहते तिथे सुद्धा माती एकदम चिकट आहे, पण ही मातीला मी अशा पद्धतीने तयार केली आहे. भरपूर अशा पानांचा उपयोग मी माझ्या गच्चीवरील मातीमध्ये करते आणि जे काही आपल्या घरात किचन कंपोस्ट निघते तर त्याचा देखील वापर करते. त्यामुळे माझी तर कुंड्यांमधली आणि ग्रोबॅगमधली माती ही एकदम सुपीक झालेली आहे. त्यामुळे मला जास्त काही याच्यात खते वापरायची गरज पडत नाही. तर मी बाहेरून कुठलेही गांडूळ खत किंवा शेणखत घेत नाही. तर जे काही माझ्या घरी ओला कचरा निघतो तर त्याच्यातनंच मी या भाज्या पिकवत असते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वाया जाणाऱ्या म्हणजे फेकून देणाऱ्या वस्तूंपासून भाज्या लावू शकतो. बऱ्याच काही अशा भाज्या आहेत त्यांची आपल्याला रोपेसुद्धा बाहेरून आणायची गरज पडत नाही आणि बियासुद्धा आणायची गरज पडत नाही. आपल्या किचनमध्ये ज्या काही बिया असतात त्याच्यापासूनच आपण भरपूर अशा भाज्या लावू शकतो. तर त्याच पद्धतीने बघा, हे बटाटे मी कुठल्या नर्सरीमधून आणले नाही किंवा ऑनलाईन त्यांचे रोपेसुद्धा आणले नाही, तरीसुद्धा बघा आपल्याला आज तीन बटाट्यांपासून दीड किलो तरी बटाटे मिळाले असतील. तर बघा, तर मला खूप भारी वाटले आज तीन बटाट्यांपासून मी दीड किलो बटाटे घेतले आहेत. तर तुमच्या देखील घरी अशा पद्धतीने बटाटे यांना मोड येत असेल तर तुम्ही देखील अशा एक दोन बटाटे कुंडीमध्ये लावून बघा आणि घरची बटाटे खाऊन बघा. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना बाय.